बघा मित्रांनो, आताची सर्वात मोठी अपडेट समोर आले पोलीस भरती संदर्भात. मित्रांनो, ग्राउंडला सुरुवात झाली. बघा मित्रांनो, तारीख प्रसिद्ध झालेल्या आहेत. तर मित्रांनो, कोणती तारीख प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आजच्या डेटमध्ये, तर संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिस सिलेक्ट करा. तर बघा, पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस करता उपसमिती स्थापन करणे व कामाचे वाटप करणे आदेश इथं बघू शकता. nashik gramin जिल्हा पोलीस शिपाई भरती बघू शकता दोन हजार बावीस व तेवीससाठी पोलीस शिपाई या यांची खालीलप्रमाणे बत्तीस पदांसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली. बघा, तीन तीन दोन हजार चोवीस प्रसिद्ध करण्यात आलेली होती. तर बघू शकता तुम्ही इथं वॅकन्सीज वगैरे इथं देण्यात आलेले आहेत. ठीक आहे, अजब अजक संपूर्ण इथं वॅकन्सीज आहे. E W S C S वगैरे खुला वगैरे सर्व माहिती इथं देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो बघा, पोलीस भरतीच्या ग्राउंडला सुरुवात झालेली आहे. आताची सर्वात मोठी अपडेट समोर आलेली आहे. तर मित्रांनो, इथे तारीख पण त्यांनी दिलेली आहे. ठीक आहे, तर मग त्यामुळे तुम्ही आता तयारी लागा. बघा, पाच तीन दोन हजार चोवीस ते पंधरा चार दोन हजार चोवीस या कालावधीत महाआयटीकडून उमेदवारांचे अर्ज भरण्यात आलेले होते. आणि बघा, इथं जी मेन तारीख तुम्हाला सांगतो मी डायरेक्ट, आता बघू शकता तुम्ही. आता इथं मित्रांनो, इथं समोर बघू शकता तुम्ही की डायरेक्ट तुमची आता दहा जून, बघा दहा जूनपासून तुमची तारीख प्रसिद्ध झालेली आहे ग्राउंडची. तर शारीरिक चाचणी मापन बघा, इथं शारीरिक चाचणी दिनांक सहा दहा सहा दोन हजार चोवीसपासून कवायत मैदान पोलीस मुख्यालय nashik gramin येथे घेण्यात येणार आहे व शारीरिक योग्यता चाचणीमध्ये किमान पन्नास टक्के गुण मिळवणार उमेदवारांकडून संबंधित प्रवर्गातील जाहिरात दिलेल्या रिक्त पदांच्या एकाच दहा एकाच दहा या पदासाठी तुम्हाला उमेदवारांची निवड केली जाणार आहे आणि तुमची शंभर गुणांची लेखी परीक्षा पण असणार आहे. हे पण तुम्हाला पॅटर्न तर माहितीच आहे मित्रांनो. तर बघा मित्रांनो, आता तुम्ही तयारीत राहा, हा पॅटर्न अतिशय महत्त्वाचा आहे बघा. त्यामुळे बघा तुम्हाला एकाच दहा या प्रमाणात म्हणजे मित्रांनो बघू शकता तुम्ही एकाच दहा कमीत कमी तुम्हाला चाळीस ते बेचाळीस गुण तुम्हाला घ्यावे लागतील मित्रांनो मैदानी चाचणीमध्ये. चाळीस प्लसच घ्या तुम्ही मित्रांनो, तरच तुम्ही क्वालिफाय होऊ शकता पेपरला. ठीक आहे, त्यामुळे आता उमेदवार खुश झालेले आहेत आणि तयारीला लागलेले उमेदवारांना आता प्रतीक्षा संपलेली आहे. ग्राउंडच्या तारखा जवळ आलेल्या आहेत मित्रांनो, जोरात तुम्ही आता तयारीला लागा. ठीक आहे, तर आताची सर्वात मोठी ही लेटेस्ट अपडेट होती पोलीस भरती संदर्भात. तर मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सेट करा, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन नोटिफिकेशन तुम्हाला लगेच प्राप्त होते मी जे व्हिडिओ बनवत असतो. ठीक आहे, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.